एका व्याकुळ संध्याकाळी पुसट होत होत्या लाटांच्या ओळी, विस्कटत होती दिवसाची रांगोळी. निघालेला सूर्य थबकला, सांगावं अगदी आतलं दुःख मित्राला, तसं खांद्यावर हात ठेवून म्हणाला, पसरतात रे पृथ्वीवर सर्वदूर माझे हात, पसरतात रे पृथ्वीवर सर्वदूर माझे हात, अवघ्या विश्वाला कुरवडतात. पण अजूनही अंधाच्या डोळ्यातून मला जाता आलं नाही आत, अंधाच्या डोळ्यातून मला जाता आलं नाही आत. सल. माझं इवलं हस्ताक्षर संजय चौधरी लिखित काव्यसंग्रहातली ही जीवनाची धग सांगणारी अत्यंत अर्थपूर्ण कविता आहे. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया लवकरच. धन्यवाद.